पद्धतीनं सत्ताधारी पक्ष आपला नॅरेटिव्ह किंवा आपला अजेंडा सेट करत असताना असा प्रयत्न विरोधकांकडून होताना दिसत नाही. मग विरोधक हे माध्यम समजून घ्यायला कमी पडतायत का?
असं आहे की शेवटी आजची जी व्यवस्था आहे त्याच्यात एखादा अनुराग कश्यप आहे, बाकीच्यांची कोणाची हिंमत पण नाही. एजन्सीज कोणाकोणाच्या घरात जातात आपल्याला माहिती आहे चित्रपटसृष्टी.
पण म्हणजे हे दडपण आहे, त्यामुळे व्यक्त होत नाहीयेत लोक.
आहे. म्हणजे मला आठवतं की 77च्या काळामध्ये जेव्हा इंदिरा गांधी सर्वदूर पसरल्या होत्या आणि इमर्जन्सीचा काळ होता, तेव्हा ठिणगी ही चित्रपटसृष्टीत पण पडली होती. आंधी नावाचा चित्रपट पण आला होता. देवानंदनी उघड भूमिकाही घेतली होती. तेव्हा कैफी आझमी पण होते. हे अनेक मोठे कलाकार असे होते, त्यांनी इंदिरा गांधी विरुद्ध खुलेआम भूमिका घेतली. आता कोण बोलतोय तरी एक अभिनेता दाखवा, म्हणजे एक तो दक्षिणेतला प्रकाश राज, असे एखादे दोन बघितले तर, बाकी मला जावेद भाई पण कधी बोलताना दिसत नाही आजकाल.
प्रकाश राज भूमिका घेतात.
म्हणजे मुळात व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य हे माणसांनी स्वतःच दाबून टाकलंय.